माझा मुलगा डॉक्टर राज सुरेश हनुमंते पुण्यावरून साताऱ्याला MBBSची इंटर्नी जॉईन करण्यासाठी मोटरसायकलवर जात होता. शिरवळच्या पुढे एक मेजर ॲक्सिडेंट झाला आणि त्या ठिकाणी त्याला बराचसा मार लागलेला आहे. आमचं सुदैव की आदरणीय आमदार अतुल भोसले बाबा हे पाठीमागून त्यांच्या गाडीमध्ये येत असताना त्यांनी पाहिलं आणि स्वतः लक्ष घातलं. सर्व कार्यकर्त्यांना तिथे इन्व्हॉल्व केलं. पोलिसांची व्यवस्था, ॲम्ब्युलन्सची व्यवस्था, हॉस्पिटलची व्यवस्था ही सर्व केली. पुण्याला नेण्याची सुद्धा ते व्यवस्था करतात. आदरणीय आमदार साहेबांनी स्वतः पुन्हा फोन मला करून आता विचारपूस केली आणि त्यांनी काही मदत लागत असेल तर ती निश्चित आम्ही करू, तुम्ही फक्त काय लागतं तेवढं सांगा, असं त्यांनी आम्हाला खूप मोठा दिलासा दिला आहे. त्यांच्या या स्वतःच्या तत्परतेमुळं आज माझ्या मुलाचा जीव वाचलेला आहे. मी त्यांचे उपकार कधी विसरू शकणार नाही. धन्यवाद.